Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. रेशो आणि प्रपोर्शन हा लेसन तुमच्यासाठी घेऊन येत आहे परत एकदा. आता फक्त 4.4 आणि 5 झाल्यानंतर हा लेसन पण इथे आपला संपणार आहे. तर आपण बघत आहोत आपला प्रॅक्टिस सेट 4.4. याच्या अगोदर फर्स्ट आणि सेकंड क्वेश्चन क्लिअर केला आहे आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. So student, let's move to question number 3 of your practice set 4.4. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे जे व्हिडिओ आहे ते रोजच्या रोज बघायला मिळतील. So student, this is your question number 3. Question number 3 एक खूप मोठा आहे, 5 सब क्वेश्चन्स आहेत, पण जर आपण समजून घेतलं तर आपल्याला कुठलाही प्रश्न छोटा नाही, कुठलाही मोठा नाही आणि सगळ्यात महत्त्वाचा अवघड तर नाहीच नाही. सो तुम्हाला काय दिलेलं आहे, if A in bracket y plus z, B in bracket z plus x आणि C in bracket x plus y, and out of ABC no two them are equal. म्हणजे ह्या ABC पैकी कोणीही कोणाशी इक्वल नाही आहे, कोणी कोणाशी इक्वल नाही आहे. मग आपल्याला शो काय करायचं आहे, then show that y minus z is upon A B minus C, हे आपल्याला शो करायचं आहे. हे आपल्याला प्रूफ, म्हणजे हे जे दिलेलं आहे ते याच्यासोबत आहे, हे आपल्याला प्रूफ करायचं आहे, शो करायचं आहे. जसं आपण थिअरम असतं, थिअरम कसं आपण लिहित असतो किंवा प्रूफ करत असतो, त्याच पद्धतीने हे जे आहे हे याच्यासोबत आहे, आपल्याला काय करायचं आहे, प्रूफ करायचं आहे. मग आता तुमच्यासमोर प्रश्न पडला असेल की आता हे आपण कशा पद्धतीने प्रूफ करू शकतो रे. मग आता मला ही जी टर्म आहे ही याच्यासोबत आहे, हे करण्यासाठी मग मी काय केलं, सगळ्यात पहिले ही जी टर्म आहे ती लिहून घेतली अशा पद्धतीने, A in bracket y plus z, B in bracket z plus x आणि C in bracket x plus y असं लिहून घेतलं. ठीक आहे. आता मला हे जे आहे याच्याबरोबर आहे हे प्रूफ करायचं, मग मी कशा पद्धतीने करू शकते? तर मग माझ्या मनात एक प्रश्न आला की आपण या सगळ्यांना जर ABCने डिव्हाइड केलं, यांना सगळ्या तिघही टर्मला ABCने डिव्हाइड केलं तर आपल्याला ही टर्म काहीतरी मिळू शकते. सो मी काय करते, सगळ्यात पहिले समजून घ्या मी ABCने का डिवाइड करते, माझ्या मनाने नाही करते. By the theorem on equal ratio जे आहे, मग तुम्ही इथे लिहून घेऊ शकतात, बाय थिअरम ऑफ नका म्हणू, ऑन इक्वल रेशो. आपल्याला हे ऑलरेडी आपण शिकलेलो आहोत. या रेशोच्या थेरमनुसार आपण काय करूया, हे सगळं पुढचं कॅल्क्युलेशन करूया. So divide all terms with ABC. सगळ्यांना आपल्याला ABCने डिवाइड करायचं. का करायचं तुम्हाला लवकरच समजेल. ए वाय प्लस झेड लिहून घेतलं, त्याला डिव्हाइड कशाने करणार, ABCने करणार. परत बी झेड प्लस एक्स लिहून घेतलं, त्याला पण कशाने डिव्हाइड करणार? ए बी सीने. परत सी एक्स प्लस वाय घेतलं, याला पण कशाने डिव्हाइड करणार? ए बी सीने. का करतीये आता तुम्हाला समजेल. आता याच्यामध्ये बघा, इथे पण ए आहे आणि इथे पण काय आहे तुमचा? ए आहे. सो हा ए ए काय झाला? कट झाला. इथे पण बी आहे, इथे पण बी आहे, हा बी पण कट झाला. इथे पण सी आहे आणि इथे पण सी आहे, हा सी पण कट झाला. मग हे आपल्याला एक नवीन इक्वेशन मिळालेलं आहे किंवा नवीन टर्म्स मिळाले आहे. वाय प्लस झेड, याच्या खाली काय आलं तुमचं? बी सी. इथे काय आलं तुमचं? झेड प्लस एक्स, याच्या खाली काय आलं तुमचं? ए सी. आणि नवीन इथे एक्स प्लस वाय, याच्या खाली आलं तुमचं ए बी. तरी आपलं सारखं आलं आहे का? नाही आहे. इथे वाय मायनस झेड आहे, इथे झेड, म्हणजे हे सगळे अपोजिट आहे. पण एक गोष्ट कॉमन आहे की आपल्याला काय पाहिजे? समजा सगळ्यात पहिले पाहिजे आपल्याला बी सी. हां, मग आता मी पुढचं कसं आणू शकते, याच्यासाठी थोडंसं मला इथे काय करावं लागणार आहे? विचार करावा लागणार आहे, डोकं लावावं लागणार आहे. सो माझ्या सगळ्यात पहिले जर वरतून मला म्हणजे वरतून कॅल्क्युलेशन करायचं म्हणजे इथे न्यूमरेटर की जेव्हा जो अंश आहे त्या न्यूमरेटरचं तर हे मायनस आणि हे प्लस आहे. आता माझ्यासमोर प्रश्न निर्माण झाला, मी खूप कन्फ्यूज झाले की आता मी हे उदाहरण कसं पद्धतीने सोडू. तर मग वरती नाही जमत तर मी खाली माझं लक्ष गेलं. बी सी, अरे ह्या टर्ममध्ये बी सी कुठे आहे बघा, इथे बघा, इथे बी सी येते बघा. इथे मी तुम्हाला परत समजावून सांगते, झेड मायनस एक्स, इथे B C minus A आहे. मग माझ्या इथे खाली पहिल्या टर्ममध्ये काय पण काय आहे? बी सी. मग मला बी सी कुठून मिळतोय? जर इथे मी हे सोडून घेतलं झेड मायनस एक्स, मग ह्या जे आहे ह्या ब्रॅकेट आहे बरं काय, ह्या बीने सीला मल्टिप्लाय केलं, बी सी मायनस ह्या बीने एला मल्टिप्लाय केलं तर बी ए येतं. आणि यांच्यामध्ये जर मी हा बी कॉमन काढला तर बी सी मायनस ए मला मिळते, बी सी मायनस ए. म्हणजे हे जर घेतलं मी इथे घेतलं तर मला माझं जे पहिलं जे आहे बी सी हे काय होतं आहे, माझी जी टर्म आहे ती म्हणजे मला इथे मिळत आहे. मग मी काय करणार आहे, पण इथे काय लिहिलं आहे, झेड मायनस एक्स करावं लागणार आहे. त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे, झेड मायनस एक्स करावं लागणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येत असेल मला बी सी कुठून मिळणार आहे जेव्हा मी झेड मायनस एक्स करणार आहे. मग आता मला झेड मायनस एक्स करायचं आहे. मग झेड मायनस, मग इथे मी पाहिजे तर हे लिहून घेते, झेड मायनस एक्स हे मला मिळवायचं आहे, कुठल्याही प्रकारे हे मला मिळवायचं आहे झेड मायनस एक्स. हां, मग आता मी काय करू शकते, झेड मायनस एक्स करू शकते. मग मला काय पाहिजे, बी सी आणि बी ए. मग बी सी आणि बी ए कुठे आहे रे बघा, बी सी आणि बी ए या तिघांमध्ये कशात आहे, बी सी याच्यामध्ये आहे आणि बी ए म्हणजेच ए बी याच्यामध्ये आहे. म्हणजे झेड हा झाला आणि हा एक्स झाला, म्हणजे मला याच्यातून ही टर्म काय करावी लागणार आहे, इथे मायनस करावी लागणार आहे. मग मी काय करते, वाय प्लस झेड लिहून घेते, मध्ये मायनसचं साईन देते आणि इथे एक्स अपॉन वाय देते. त्याच्यानंतर बघा याच्या खाली काय आहे BC, ते पण लिहून घेते. यांच्यामध्ये पण मायनस करायचं, याच्या खाली काय आहे AB, हे पण लिहून घेते. फायनली माझं हे आन्सर आलं पाहिजे. ह्याला मी बॉक्स करून ठेवते, हे मला आन्सर मिळवायचं आहे. आता ब्रॅकेटच्या बाहेर जर मायनस चिन्ह असेल तर ब्रॅकेटमधले चिन्ह बदलतात, हे सगळ्यांना माहिती आहे, म्हणून मी हे ब्रॅकेट काढून टाकते. वाय प्लस झेड हा प्लस एक्स होता, हा काय झाला तुमचा मायनस एक्स झाला, हा प्लस वाय होता तुमचा मायनस वाय झाला. आणि याच्यामध्ये पण काय झालं, BC आणि AB मध्ये कॉमन काय येतोय का, BB common येतोय बघा. मग बी काय केला मी इथे कॉमन काढला आणि मग ब्रॅकेटमध्ये काय राहिला सी, हा मायनस चिन्ह ॲज it is, आणि अजून काय राहिलं रे तुमचं A, BC minus A, BC minus म्हणजे हे बघा हे खालचं मिळालेलं आहे मला फायनली. आता हे मला सोडवायचं आहे. आता याच्यामध्ये मी काय करू शकते बघा, इथे बघा तुमचा प्लस वाय आणि मायनस वाय कॅन्सल होतोय आणि झेड मायनस एक्स पण मिळतोय. ठीक आहे, फायनली आपल्याला जे पहिलं इक्वेशन मिळालेलं आहे झेड मायनस एक्स बघा is equal to upon BC minus A, हे मिळालेलं आहे इक्वेशन नंबर 1. कशापासून मिळालं, माझ्या मनाने मिळालं की नाही, by the theorem on equal रेशोजने मिळालेलं आहे. मग ते तुम्ही लिहायला विसरू नका, by theorem on equal ratios. बघा आपण आयडियाने हे आन्सर जे आहे ते आन्सर काढण्याचा प्रयत्न इथे करतो आहे. म्हणजे याच्यामधले आपल्याला प्रूफ करायचं हे जे आहे याच्याबरोबर आहे प्रूफ करायचं. याच्यातलं पहिलं जे आहे ते पहिलं आपलं जे गोल आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आता दुसऱ्या गोलकडे येऊया. आता दुसरं गोल पण आपण त्याच पद्धतीने सॅटिस्फाय करणार आहोत. दुसऱ्या गोलमध्ये आपल्याला AC आहे. हां, मला वरती तर काही सोल्युशन मिळत नाही म्हणून इकडे ACकडे आले. AC कसा मिळेल आता मला, इथे AC कुठून मिळेल रे बघा बरं, मला AC मिळवायचा आहे मला. हे बघा इथे AC आणि समजा याचं मी मल्टिप्लाय केलं AC, बघा इथे मला AC मिळतोय. समजा मी हे x minus Y आणि upon C A minus B हे जे आहे हे सॉल्व्ह केलं. हां, पहिले आपण रफली सॉल्व्ह करून घेऊया. मग याने जर मी याला मल्टिप्लाय केलं बघा, A minus A into C AC minus नंतर C into B BC. Okay, आणि याच्यामध्ये जर मी सी कॉमन काढला, याच्यामध्ये जर मी सी कॉमन काढला तर मला मिळतंय ए मायनस बी मिळतोय, ए मायनस बी मिळतं, म्हणजे हे मला इथे मिळतंय. म्हणजे मला इथे अशा पद्धतीने AC मिळालेला आहे. पण मला हा AC मिळवायचा असेल तर काय करावं लागणार आहे मला, हा AC आहे तो AC कशामधून मिळू शकतो मला, तर याच्यापासून मला मिळू शकतो. पण त्याच्या डोक्यावरती काय लिहिलेलं आहे तुम्हाला, झेड मायनस एक्स करावं लागणार आहे. मग याच्यासाठी मला AC पण लागणार आहे आणि BC पण लागणार आहे. मग AC आणि BC term कशामध्ये आहे बघा, AC आणि BC दिसलं तुम्हाला, याच्यामध्ये AC आहे आणि याच्यात BC आहे. म्हणजे मला याच्यातून ह्या झेडमधून हा एक्स मायनस करावा लागणार आहे. म्हणजे हा माझा झेड झाला आणि हा एक्स झाला, Z minus X is equal to B. लक्षात येते, एक एक आपण छानपैकी समजून घेऊया. इथे तुम्ही ह्या जो डिनॉमिनेटर आहे याच्या साहाय्याने पहिले रफ कॅल्क्युलेशन करून घ्या आणि नंतर तुम्ही फेअर कॅल्क्युलेशन इथे करू शकता. स्टुडंट, आता आपल्याला हे तर एक आन्सर मिळालेलंच आहे, फर्स्ट आन्सर झालेलं आहे. आता आपल्याला हे मिळवायचं आहे. आता हे मिळवण्यासाठी जर आपण इथे रफली सॉल्व्ह करून घेतलं अशा पद्धतीने y minus z upon A B minus C हे आन्सर आपल्याला मिळवायचं आहे सेकंड. ओके, तर मग हे जर खाली मी सॉल्व्ह करून घेतलं वाय मायनस झेड म्हणजे इथे मला ए इंटू बी काय आलं A B minus A into C काय झालं ए सी, म्हणजे मला ए बीमधून ए सी मायनस करावं लागणार आहे. मग ए बी कुठे आहे तुमचा इथे, ए सी कुठे आहे इथे, म्हणजे हा माझा वाय झाला, हा माझा झेड झाला, म्हणजे याच्यातून काय करावं लागणार आहे मला हे मायनस करावं लागेल आणि मग मला हे एक नंबरचं जे आन्सर आहे ते मिळणार आहे. सो मग मी काय करणार आहे आता सगळ्यात पहिले हे मिळवण्यासाठी, हे माझं टार्गेट आहे, हे मला आन्सर इथे मिळवायचं आहे. मग मी काय करणार आता याच्यातून ही टर्म मायनस करणार, म्हणून हे लिहून घेणार इथे एक्स प्लस वाय याला ब्रॅकेटमध्ये टाकणार, याच्या खाली काय आहे ए बी मायनस या हे लिहिणार Z plus X, Z plus X आणि याच्या खाली काय आहे ए सी. आणि मग ब्रॅकेटच्या बाहेर जर मायनस साईन असेल तर ब्रॅकेटमधले चिन्ह बदलत असतात, म्हणून मी ब्रॅकेटमधले सगळे चिन्ह बदलते. एक्स प्लस वाय ब्रॅकेट हा इकडे प्लस झेड होता, इकडे काय झाला तुमचा मायनस झेड झाला, हा प्लस एक्स होता, हा काय झाला तुमचा मायनस एक्स, आणि हा ए बी आणि ए सी याच्यामध्ये पण काय केलं मी कॉमन काढलं. इथे मी डायरेक्टली आता कॉमन काढून घेते. काय कॉमन आला ए ए काय आला तुमचा इथे कॉमन आलेला आहे. मग ए जर कॉमन आला इथे ए ए कॉमन आला तर मग उरला काय माझा इथे ब्रॅकेटमध्ये बी उरला आणि इथे काय उरला सी उरला, म्हणजे मला मिळतंय बघा हे जे आन्सर आहे ए बी मायनस सी मला आरामशीर मिळतंय, म्हणजे इथपर्यंत तर मी पोहोचले. आता वरचं कसं मिळवायचं, वरचं जर तुम्ही बघितलं इथे प्लस एक्स आणि मायनस एक्स जर मी कॅन्सल केलं तर माझं राहतंय काय माझं इथे देअरफोर वाय मायनस झेड आणि खाली ए बी मायनस सी राहते. आलं की नाही माझं हे पण आन्सर मला इथे मिळालेलं आहे. याला मी ब्रॅकेट करते, याला काय करणार तुम्ही इक्वेशन नंबर 2 देणार आहे. हे आपण आपल्या मनाने सोडवलं का नाही, बाय थेरम ऑन इक्वल रेशोजने सोडवलेलं आहे, म्हणून आपण इथे देणार आहोत by theorem of equal ratios. So मी याला इक्वेशन नंबर 2 नाव देते आणि परत तेच लिहायचं आहे by theorem on equal ratios. हे कशाने सॉल्व केलं, इक्वल रेशोच्या थेरमने आपण काय केलं आहे सॉल्व केलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने दोन गोष्टी आपल्याला अचीव झालेल्या आहे, हे पण मिळालं, हे पण मिळालं. आता तिसरं पण मिळवायचं आहे मला, तिसरं म्हणजे C A minus C B. Okay, मग सी ए मायनस म्हणजेच ए सी मायनस बी सी. मग ए सी आणि बी सी कशामध्ये आहे बघा, इथे तुम्हाला सॉल्व करून दाखवते पाहिजे तर हे मला मिळवायचं आहे. हे मिळवण्यासाठी मला हे समजा लिहून घेतलं सी इथे ए आणि बी. मग आता हे जर सॉल्व केलं मी, हे जर सॉल्व केलं अशा पद्धतीने, तर इथं काय होईल तुमचं? ए सी होईल, सी ए किंवा ए सी लिहा, मायनस इथे बी सी होईल, मायनस बी सी. म्हणजे मला ए सीमधून जर बी सी मायनस केलं तर मला माझं थर्ड आन्सरसुद्धा इथे मिळणार आहे. मग ए सी कशात आहे? याच्यामध्ये. बी सी कशात आहे? याच्यामध्ये. म्हणजे याच्यातून जर मी हे मायनस केलं, ह्याच्यातून मी जर हे मायनस केलं तर मला माझं थर्ड टार्गेटसुद्धा इथे मिळणार आहे. तर मी काय करणार आहे, हे लिहून घेते आणि याच्यातून हे मायनस करते. मग आता हे पहिले सगळ्यात पहिले लिहून घेऊया. झेड प्लस एक्स, याच्या खाली काय आहे रे? ए सी मायनस याच्यातून काय करायचं मला हे वरचं वाय प्लस झेड, याच्या खाली काय आहे तुमचं? B C. बघा आपल्याला थर्ड आन्सर मिळतंय की नाही आता. मग आता ब्रॅकेटच्या बाहेर परत मायनस साईन असलं ब्रॅकेटमधलं चिन्ह बदलणार आहोत. सो झेड प्लस एक्स, इथे प्लस वाय होता, इकडे मायनस वाय झाला, इथे प्लस झेड होता, इथे मायनस झेड झाला. इथे काय करणार मी, इथे माझा सी सी कॉमन आलेला आहे म्हणून सी कॉमन काढून घेतला. मग उरला काय माझा ए, मायनस चिन्ह ॲज it is, उरला काय माझा बी. हां ठीक आहे, म्हणजे माझं बघा थर्ड पण मिळालं, सी ए मायनस बी, म्हणजे माझ्या थर्ड टार्गेटपर्यंत पण आलेली आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, वरचं एक्स मायनस वाय मिळवायचं आहे. मग इथे प्लस झेड मायनस झेड जर कॅन्सल केलं तर x plus x minus y पण मिळणार आहे. So finally x minus y C in bracket A minus B हे सुद्धा मला मिळालेलं आहे आणि याला मी बॉक्स करते आणि याला देणार आहे इक्वेशन नंबर 3. आणि same by theorem on equal ratios हे लिहायला मात्र विसरायचं नाही आहे. आणि मग तुम्ही बाय इक्वेशन नंबर 1, 2 आणि 3ने म्हणू शकतात की हे जे आहे कशाबरोबर, याच्याबरोबर आहे, हे आपण प्रूफ केलेलं आहे by theorem on equal ratios. हे मात्र लिहायला विसरू नका. ओके, आणि फायनल लास्टला काय स्टेप लिहिणार, by equation number 1, equation number 2 and equation number 3, hence it is proof, हे प्रूफ झालेलं आहे की हे इक्वेशन एकमेकांच्या बरोबर आहे. मग इक्वेशन नंबर 1 काय आहे तुमचं, इक्वेशन नंबर ते लिहून घ्या. काय आलं, Z minus X B C minus A. Equation number 2 काय आहे बघा इथे, Y minus Z A B minus C. आणि इक्वेशन नंबर 3 काय आहे रे तुमचं, हेच ना, एक्स मायनस वाय आणि इथे तुमचं बी सी मायनस ए. म्हणजे हे आणि हे आपण काय केलं, याच्याबरोबर हे आहे आपण प्रूफ केलेलं आहे. त्याच्याबरोबर तुम्ही हे समोर लिहिलं तरी चालेल, ए वाय प्लस झेड, म्हणजे याचं रूपांतर आपण काय केलं फायनली याच्यामध्ये केलेलं आहे. कशा पद्धतीने, by the theorem on equal रेशोजने केलेलं आहे. सगळ्यात पहिले मी ए बी सीने मल्टिप्लाय केलं दोन्ही स्टेपला, त्याच्यानंतर मला हे मिळालं. हे मिळाल्यानंतर मी एक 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 आयडिया काढली. मला वरती पॉसिबल नव्हतं म्हणून मी काय केलं, डिनॉमिनेटरने मल्टिप्लाय केलं. मग मला बी सी कसं मिळेल, मग बी सी मिळवण्यासाठी मी याच्यातून काय केलं, पहिले सगळ्यात पहिले झेड मायनस एक्स आहे बघा, कशातून काय केलं, वाय प्लस तुमचं जे वाय प्लस झेड आहे याच्यातून काय केलं, मायनस एक्स प्लस वाय केलं आणि अशा पद्धतीने तीनही इक्वेशन इथे मिळाले आणि आपलं क्वेश्चन नंबर 3मधला फर्स्ट सब क्वेश्चन इथे आपण प्रूफ केलेला आहे फायनली. आता तुम्हाला खूप अवघड वाटेल, पण तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हे एक्झाम्पल्स इझिली सॉल्व्ह करता येणार आहे. सो आपण बघूया क्वेश्चन नंबर 3 मधला सेकंड सब क्वेश्चन. सो स्टुडंट, हा आहे तुमचा सेकंड सब क्वेश्चन. याच्यामध्ये काय दिलेलं आहे? If x upon 3x minus y minus z, y is equal to अशा पद्धतीने दिलं आहे and x plus y plus z is not equal to 0, म्हणजे त्यांची व्हॅल्यू 0 नाही आहे, then show that the value of each ratio is equal to 1. या सगळ्यांचा आन्सर आपलं 1 आलं पाहिजे. ठीक आहे, मग आता कशा पद्धतीने सॉल्व्ह करणार? मग आपण ह्या लेसनमध्ये काय शिकलो महत्त्वाचं? By the theorem on equal ratios, म्हणजे त्यांनी आपण प्लस मायनस करू शकतो. Okay, by the theorem on equal ratios, equal रेशोजच्या थेरमनुसार, equal ratios. मग आता हे लिहून घेऊया, हे एकदा परत एकदा लिहून घेऊया. 3x minus y minus z, y 3y minus z minus x आणि z 3z minus x minus y. आता इक्वल रेशोचं थेरम म्हणजे आपण ह्या तिघांची प्लस करून बघूया. हां, x plus y plus z. Okay, so simple आहे, x plus y plus z. मग यांची जर आपण ॲडिशन केली तर खालच्यांची पण ॲडिशन होणार आहे. मग हे पण लिहून घेऊया, 3x minus y minus z, इथे प्लस साईन, इथे 3y minus z minus x आणि इथे पण काय येईल तुमचं 3z minus x minus y. आता मात्र इथे काय करणार आहे आपल्याला लाईक टर्म्स म्हणजे सारख्या सारख्या ज्या टर्म आहे त्या जवळ आणाव्या लागणार आहे. हां, सारखे सारखे आपण म्हणतो ना, सारखे सारखे भाऊ किंवा जुळे भाऊ. मग इथे एक्स एक्सच्या शेजारी काय आणणार, हा 3x आहे, याच्या शेजारी काय आणणार, हा मायनस एक्स येणार, 3x हां मायनस हा एक्स येईल आणि परत मायनस हा पण एक्स येणार आहे, म्हणजे 2x झाले. त्यानंतर इथे काय आहे पुढे मायनस वाय आहे, या मायनस वाय शेजारी मी सगळे प्लस वाय, हा प्लस 3y आणला, त्याच्यानंतर हा मायनस वायसुद्धा आणलेला आहे, म्हणजे हे 3 लाईक टर्म्स आहे, हे पण 3 लाईक टर्म्स आहे. त्याच्यानंतर काय उरलं माझं मायनस झेड, मायनस झेड शेजारी मी काय आणू शकते, परत मायनस झेड आहे आणि प्लस 3z सुद्धा आहे, म्हणजे हे 3 लाईक टर्म्स मी काय आणले, एकमेकांच्या जवळ आणलेले आहे. मग मात्र त्यांचं मला प्लस मायनस हे करावं लागणार आहे. प्लस मायनस कशा पद्धतीने, मायनस एक्स मायनस एक्स काय झाले, याच्या इथे काहीच नाही म्हणजे इथे 1 असतो आणि इथे 1 असतं, म्हणजे मायनस एक्स आणि मायनस वन एक्स वन एक्स किती झाले, मायनस 2x, म्हणजे माझं इथे काय तयार झालं 3x minus 2x झालेलं आहे. हां ओके, त्याच्यानंतर बघा इथे काय होतंय तुमचं, इथे मायनस वाय आणि मायनस वाय काय झालं? मायनस टू वाय, कारण याच्या अगोदर वन असतो आणि इथे वन असतो. मग मायनस वन वाय आणि मायनस वन वाय किती झालं? मायनस टू वाय झाले. मग इथे प्लस थ्री वायमधून काय करणार मी? मायनस टू वाय इथे मायनस करणार. म्हणजे ह्या थ्रीचं परत मी काय केलं? टूमध्ये कन्व्हर्जन करते. इथे पण त्याच पद्धतीने मायनस झेड मायनस झेड, याच्या अगोदर काहीच नाही म्हणजे काय तुमचं वन वन आहे. मग minus one z minus one z काय झाले? मायनस टू झेड झाले. मग ह्या प्लस थ्री झेडमधून मी मायनस टू झेड काय करणार? इथे मायनस करणार आहे. आता ही पुढची स्टेप मी वरती सोडून दाखवते तुम्हाला. मग काय झालं तुमचं? X plus y plus z. Okay, मग आता तुम्ही मला सांगा, थ्रीमधून टू गेले, थ्री एक्समधून टू एक्स गेले, किती उरला तुमचा? वन एक्स उरला, वन एक्स उरला. त्यानंतर थ्री वायमधून टू वाय उरला, काय गेला, काय उरला? वन वाय उरलेला आहे. आणि तुमचा थ्री झेडमधून बघा इथे थ्री झेडमधून टू झेड गेला, काय उरला तुमचा? वन झेड उरलेला आहे. आणि हा वन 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 आपण काय केला? काढून टाकला. या वनला काही व्हॅल्यू नसते. मग x plus y plus z, हा वन जो आहे वन काढून टाकला. मग काय राहील तुमचं? एक्स प्लस वाय प्लस झेडच राहणार आहे. हा वन आपण काय घेतला? कॉमन. वन तर निघूनच जात असतो. मग हा x plus y plus z one जा x plus y plus z आणि x plus y plus z one जा one x plus y plus z. आणि मग वन अपॉन वन म्हणजे काय रे? One upon one is nothing but a one. One upon one म्हणजेच काय? वन. अशा पद्धतीने हे जे नॉन झिरो होतं ते आपण काय केलं? वन बरोबर दाखवलेलं आहे. खूप सिम्पल एक्झाम्पल होतं. By the theorem on equal रेशोजने आपण काय केलं? तिघांची ॲडिशन केली, लाईक टर्म्स जवळ आणले आणि मग आपण ते सगळं वन बरोबर दाखवलेलं आहे.